नमस्कार मैत्रिणींनो, रव्याचे अगदी कुरकुरीत आणि टेस्टी असे वडे आपण कधी खाल्लेत का? नाही खाल्लेत तर ही रेसिपी तुमच्यासाठी. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथं गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये साधारण या पेल्यानं दीड पेला पाल पाणी घालून घेऊया. आणि याच पेल्यानं मी एक पेला रवा घेतलेला आहे आणि आता इथं आपण दीड पेला पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा छान छान रेसिपी पाहत राहा. तर इथं थोडंसं चिली फ्लेक्स घातले आपण पाण्यामध्ये, त्याच्यानंतर अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं याच्यामध्ये. आलं लसणाच्या पेस्टमुळं खूपच छान अशी टेस्ट येते आपल्या वड्याला. आणि आता इथं पाण्याला उकळी आलेली आहे. पाणी उकळी आलं की त्याच्यामध्ये आपल्याला हा रवा हळूवारपणे घालायचा आहे. थोडं थोडं करून घालायचं म्हणजे गुठळ्या होऊ नये अशा प्रकारे आपल्याला हा रवा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि रवा मिक्स करत असताना गॅसचा फ्लेम मध्यम आचेवर करायचा आहे. आणि इथं बघू शकता आपण अशा प्रकारे याच्यामध्ये रवा मिक्स करून घेतोय. आणि जरी पाणी कमी पडलं तर काही हरकत नाही, वरून थोडंसं गरम पाणी तुम्ही याच्यामध्ये घालू शकताय. आणि आता अशा प्रकारे आपण याच्यामध्ये रवा शिजवून घेतला आहे आणि हा आता एका ताटामध्ये काढून घेऊया आणि याला पूर्णपणे थंड करून घेऊया. तर थोडंसं थंड झालं की याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे आणि छान असं याला आपण पीठ मळल्यासारखं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून वडे करत असताना त्याच्यामध्ये चिरा येऊ नयेत. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मी इथं छान असं हे मिश्रण मळून घेतलेलं आहे. आणि आता आपण याचे वडे बनवून घेऊयात. तर छोटासा गोळा घेतला आहे आणि हा गोळा एकदम अशा गोल आकारामध्ये आपल्याला करून घ्यायचा आहे आणि हातानं हलकंसं याला होल करून घ्यायचं आहे आणि खालूनसुद्धा थोडंसं बोट लावायचं म्हणजे छान असं होल होतं आहे. आणि इथं आता आपण सर्व वडे अशा प्रकारे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूपच छान झालेले आहेत. आणि आता आपण इथं तेल एकदम कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. मध्यम आचेवर तेल गरम करायचं नाही तर वडे त्याच्यामध्ये फुटतात. तर बघा अशा प्रकारे वडा घातल्यानंतर एकदम असं वर यायला पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आणि आता एक दोन मिनटानंतर आपल्याला हे वडे परत पलटून घ्यायचे आहेत. खूपच टेस्टी होतात ते वडे आणि खूपच क्रिस्पीसुद्धा.
तर अशा प्रकारे आपण पलटून घेतलेले आहेत आणि तुम्ही तर बघू शकताय मी कशा प्रकारे लालसर रंगावर हे वडे तळून घेतलेले आहेत. आणि बाकीचे सुद्धा वडे आपण असेच तळून घ्यायचे आहेत एकदम लालसर रंगावर. आणि इथं आपण शेवटची सुद्धा बॅच काढलेली आहे. रेसिपी आवडल्यास.